महाराष्ट्रामध्ये लाल परी ठप्प झालेली आहे. संपूर्ण STची वाहतूक जी आहे ती आज पूर्ण राज्यामध्ये बंद आहे आणि ST कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलेलं आहे. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला आहे. गणेशोत्सवाचा सण जो आहे तो अगदीच 4-2 दिवसावर आला आहे आणि अशा पद्धत मोठ्या सणामध्ये हा संप होणं अभिप्रेत नव्हता, मात्र तो झालेला आहे. आता त्याची वेगवेगळी कारणं आहेत. मी सध्या Indapur बस आगार जे आहे त्या आगारात आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता की हे Indapur STचा आगार आहे आणि ह्या सर्व लालपऱ्या जे आहेत या ठिकाणी ठप्प आहेत, उभ्या आहेत. कोणतीही गाडी सध्या Indapur बस आगारामध्ये गेलेली नाही आणि Indapur बस आगार हे राज्यातील मोठ्या बसस्थानकापैकी एक महत्त्वाचं बसस्थानक आहे. कारण मराठवाड्याची वाहतूक आहे हे ज्यावेळेस पुणे, मुंबई ही जी मेट्रो शहर आहेत, ठाणे असेल, या सर्वांमधली जी वाहतूक जी आहे मराठवाड्याकडे होणारी ती सर्व वाहतूक जी आहे ती या Indapur बसस्थानकातूनच पुढे होत असते. काही बसेस ज्या आहेत त्या Indapur बसस्थानकातून सुद्धा नांदेड वगैरे हा जो काही मराठवाड्याचा खालचा भाग आहे या भागामध्ये जात असतात आणि हे सगळे मराठवाड्याची जी वाहतूक आहे ती ठप्प झाली, कारण मराठवाड्याचं हे प्रवेशद्वार म्हणावं लागेल. मात्र आता ST खोळंबलेली आहे आणि अशा मुमेंटमध्ये या ठिकाणचे ST कर्मचारी जे आहेत ते माझ्याबरोबर आहेत. का नेमका संप केलेला आहे, काय कारण आहेत? आज सकाळपासून STची वाहतूक तुम्ही बंद ठेवलेली आहे, प्रवासी खोळंबलेले आहेत, काय कारण आहे?
आमचं कारण एकच आहे, सगळ्या महामंडळाला तुम्ही जय देगड आहे, अजितदादा म्हणले तुमचं मुख्यमंत्र्याकडे आहे, मी आपल्याला लाईटवाल्यांना मी एवढे दिलं, 19% दिलं. ST वाल्याच का नाही? तुमचे मतपत्रिका जाण्याचे मत ST शिवाय तुम्ही निवडून बी येत नाही. तुमचं जे काय भवितव्य ते STच आणतो आम्ही. तसले जर तुम्ही आम्हाला जर गिनत नसाल तर तुमच्या प्रपंचात कधी चांगलं होणार? आमच्या होणार म्हणून तुमच्या कधी होणार?
काय केलं पाहिजे मग सरकार?
काय केलं नाही पाहिजे? आमचं एकच मत आहे, सगळे महाराष्ट्रात ज्या टाइमला कुठेही मतदान असू द्या, रात्रंदिवस आमचा ST कर्मचारी झटतो. तिथं नाही पोचलो आम्ही, आमच्यावर सस्पेंडची डिसमिसची आमच्यावर वेळ येते. एवढं तुमच्या सरकारसाठी आम्ही करून सरकार आम्हाला का डवलतंय? म्हणजे नक्की आमचा जे काय प्रश्न आहे आम्ही मागतोय काय, आमचं जे देण आहे तेवढंच द्या. बरं, चालू घडीला आम्ही मागतोय काय, आमच्या लेकराबाळा प्रपंच बघा.
काय मागणी काय नाही?
आमची मागणी एकच आहे, चालू ह्यात कमीत कमी
राज्य सरकार,
राज्य सरकार कर्मचाऱ्यासारखे आम्हाला पगार बी हवी. आणि दुसरी गोष्ट, इतर जी मागणी आहेत ना, ही मागण्या नको आम्हाला कुठल्या. आम्हाला फक्त माणसाला काय लागतंय हो, तुम्ही मानताना 150 मागण्या सांगताय आम्हाला, आम्हाला 150 मागण्या नको, आम्हाला एकच मागणी आहे, आम्हाला फक्त पगारवाढ हवी आहे.
मग मुख्य काय मागणी?
राज्य कर्मचारी,
राज्य कर्मचाऱ्यासारखी आम्हाला पगारवाढ हवी आहे,
राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत त्याप्रमाणे तुमची पगार पाहिजे.
पगारवाढ आहे हो.
किती दिवस हे संप चालणार वगैरे काय?
संप तसा चालू शकत नाही. मागच्या बारीनं आमचा 6 महिने चालला, पण आता ते आमची आमच्या लेकराबाळापर्यंत आम्ही 6 महिन्याचा संप जर आता केला तर आमचं प्रपंच उद्ध्वस्त होतील, आमचे लेकरबाळ जगणार नाही. का तर मागचे 6 महिने झालेत ना, त्याचा आम्हाला काहीच भेटलेलं नाही. मग आता जर तसं जर तुम्ही जर नाही जर दिलं सरकारनं, आम्ही ते करू बी शकत नाही ना. तुम्ही थोडं जरा तुर्तास निर्णय नाही, आजच्या आज निर्णय व्हावा, योग्य तऱ्हेने व्हावा.
तुर्तास निर्णय झाला पाहिजे.
जे सरकार दोन्हीला काय देत आहे त्याच्यापेक्षा बी आम्हाला 2 रुपये कमी द्या, पण योग्य निर्णय आमच्या लेकरा बाळाकडून बघून द्या.
Indapur बस आगारातल्या किती बसेस ज्या आहेत ते आज ठप्प आहेत? तुम्ही पण एक कर्मचारी आहात, किती बसेस या विभागातून सरासरी चालतात आणि वाहतूक जी आहे ते आज बंद आहे की चालू आहे?
नाही नाही, पूर्णपणे बंदच आहे. 95% फक्त गाड्याचं सगळं पूर्णपणे बंद झालेत. 5% गाड्या नवीन जे आलेत मुलं, त्या नवीन मुलांना गाड्या काढण्याची पर्याय नाही. त्यामुळे ते नवीन मुलांनी गाड्या काढल्या सकाळ सकाळ. साधारणतः अकलूजचे 1-2 फेऱ्या चालत आणि बारामती 1-2, ग्रामीणमध्ये 1-2, अशा एक 7-8 गाड्या फक्त चालू आहेत.
बर, आपण नेहमी बघतो की ST कर्मचारी जे आहेत ते आपले विविध प्रश्न आहेत ते सातत्यानं मांडत असतात, सतत आंदोलन होतात. नेमकी वेळ काय येते ST कर्मचाऱ्यांवर सातत्यानं संप करायचे? कारण या 5 वर्षातला हा तिसरा चौथा संप असेल.
सरकारला ह्याचं गांभीर्यच नाही ST कर्मचाऱ्याबद्दल. सगळ्याला द्यायला सरकारला ही आहे वेळ आहे, पण फक्त ST कर्मचाऱ्याच ही वेळ येते. सारखं संपच करावं लागतंय. साधे महागाई जरी असली तरी सारखं तंडायला लागतंय. 16पासून आमचा करार रखडलेला आहे, म्हणजे आज तागापर्यंत.
काय करार होता तो?
करार म्हणजे 4-4 वर्षाचा करार असतो, तर करार बी दिला नाही दोन्ही. आणि सातवा वेतन आयोग ज्या धर्तीवर त्यांना पगार वाढत आम्ही मागितले की 10 वर्ष आम्ही काय मागत नाही, ही जी 16पासून रखडलेला पगार आहे ते आता आम्हाला सरसकट राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
मध्यंतरी संप झाला त्यावेळी सरकार म्हणलं होतं की तुमचे यापुढचे पगार जे ते वेळेवर होईल, सरकार ते करेल. अंमलात आलं का? त्या पद्धतीने झालं का?
नाही ना, पगार होतच नाही वेळेवर.
आता वेळेवर होतोय का पगार?
आणि सुद्धा 7 तारखेची साधारणतः पगार 15-14 तारखेला जातोच.
किती दिवस
त्यांनी आणि कोर्टाने तटलाय आणि कोर्टाने निकाल पण दिलाय की यांचा पगार 7 तारखेला देणं भाग्य आहे, पण हे सरकार देत नाही.
काय महिन्यांचा पगार तटलाय पाठीमागे का?
आणि आता हे भरपूर सवलती दिल्यामुळे जेव्हा सरकारकडून पैसे येतील तेव्हा आमचा पगार होतो.
यामध्ये दोष कोणाचा नेमका?
दोष सरकारचाच आहे, सरकारचं लक्षच नाही ST कर्मचाऱ्यावर.
काय सरकारने योजना राबवलेल्या आहेत आता, महिलांना 50% सूट, मला 75% काही दुसरी एक योजना ज्येष्ठ नागरिकांची आहे.
75% ज्येष्ठ नागरिकांना.
या सगळ्या योजनामध्ये आपण मध्यंतरी बघितलं की प्रवाशांचा ओढ जो आहे तो ST वाढला. मग यात काही योजना राबवताना कुठं ते चुकल्यात का? कारण कर्मचाऱ्यांचा पगार इकडं त्यांना अपेक्षित मिळत नाही, इकडं मात्र सरकार योजना राबवतंय, मग होतंय काय?
नाही नाही, सरकारने उलट ह्या योजना राबल्यामुळे आज ST फायद्यात आले. Eknath Shinde साहेब मागेच म्हणले होते की जेव्हा ST फायद्यात येईल तेव्हा ST कर्मचाऱ्याच्या काय जे मागण्या आहेत सगळ्या मी पूर्ण करू.
बर,
आज मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द मान्य करावा हे आमचं असं मत आहे. काम करायचं आज ST फायद्यात आहे, सरकारने सुद्धा मान्य केले.
ST आज आहे.
गेल्या आठवड्यात पेपरला बातमी होती. आज आतापर्यंत महामंडळात सगळे महामंडळ तोट्यात असताना त्यांना सातवा वेतन आयोग दिला, पगारही दिला, पण ST महामंडळाला तेवढं वगळलं जातंय. याच्यावर सरकारचं एक पद्धतीने राजकारणच होते आणि त्यात ST कर्मचारीच होते, दुसऱ्या ह्याच्यावर होतच नाही.
बर. कृती समितीचे सदस्य आपल्याबरोबर आहेत. सातत्यानं ST कर्मचारी जे आहेत ते आपली वात हाताळतो, महाराष्ट्रापुढे मांडतो, सरकारपुढे मांडतो. 2 महिने वेळ आहे फक्त आता निवडणुकांना. अगदी निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. काय Mahayuti सरकार न्याय देईल?
तर तीन तीन वेळा आमच्या बरोबर चर्चा केली कृती समिती बरोबर, तर तिन्ही वेळा नुसतं तारखावर तारखा दिल्यात. त्यामुळं आज तरी शेवटच्या वेळी गणेशोत्सवाला कोकणात जाणारी माणसं भरपूर आहेत आणि जवळजवळ 5000 गाड्या बुकिंग झाल्यात. त्यावेळेत सरकारने आधीच याबाबत तडजोड करून काही निर्णय करायला पाहिजे होता. आणि आमचं
अपेक्षा आहे का तुम्हाला सरकार निर्णय करेल आता किंवा तुमच्या सरकार निर्णय होईल?
करावी अशी अपेक्षा आहे, करावी अशी अपेक्षा आहे. यापूर्वी काहीही पदरात पडलेलं नाही कर्मचाऱ्यांच्या. प्रत्येकाला देताना सरकार भरघोस मदत करत आहे आणि महिलांना सवलती दिल्या, ज्येष्ठ नागरिकांना सवलती दिल्या, त्याचा लोड पूर्णपणे ST वर आलाय आणि त्या प्रमाणात आपल्या गाड्या वाढलेल्या नाहीत. त्यामुळे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत ST कर्मचारी काम करत असताना सरकारने आम्हाला सापत्न वागणूक देऊ नये एवढीच कर्मचाऱ्यांची माफक अपेक्षा आहे. आणि राज्य सरकारला जे वेतन देत आहे तेच ST कर्मचाऱ्यांना द्यावं, ही प्रमुख मागणी.
आता किती ST कर्मचाऱ्यांना आता किती वेतन मिळतं? कारण मुद्दा तोच आहे की राज्य सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना जे वेतन देतं ते आम्हाला मिळावं. मग ST कर्मचाऱ्यांना पगार नेमका मिळतो किती, किंवा वाहक असेल चालक असेल त्याची अवस्था काय सध्या?
7 राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आणि आमच्या कर्मचाऱ्यात जवळजवळ 8 ते 9 हजाराचा फरक सध्या आहे वेतनात, तर तो भरून काढावा एवढीच माफक मागणी आहे आमची.
बरं,
आणि अतिशय तुटपुंज्या पगारात आमचा कर्मचारी काम करत आहे.
काय संकट येतात कर्मचारी?
कर्मचारी म्हणजे पगारवाढीचं संकट मोठं आहे आणि गाड्या मुबलक प्रमाणात नाहीत, अतिशय कमी गाड्यात, म्हणजे याचा त्रास, शारीरिक त्रास, मानसिक त्रास कर्मचाऱ्यांना होत आहे, चालक वाहकांना. याबाबत सरकारने फक्त घोषणा करून मोकळे झाले, 75% सवलत महिलांना मोफत, पण त्या प्रमाणात गाड्या वाढ्या पाहिजे तेवढ्या गाड्या वाढल्या नाहीत. एखाद्या गाडीत 90 90 100 100 प्रवासी, त्यात एखादा तिकीट न काढलेला माणूस जर राहिला तर ती केस कंडक्टरवर होती आणि त्याला जवळजवळ त्या तिकीट मूल्याच्या 100 पट 200 पट दंड आहे. म्हणजे जेवढा पगार होईल तेवढा त्या दंडातच घालवायचा. आणि जर प्रवासी जर आपण नियमाप्रमाणे व्हायचे म्हणजे तर ते शक्य नाही सध्याच्या काळात. याबाबत सरकारने तातडीने निर्णय घेऊन योग्य ती पूर्तता करावी.
इथली मेन मागणी जी आहे तर हीच आहे की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जो पगार आहे त्याबरोबरीनं आम्हाला पगार मिळाला पाहिजे. कारण फरक जो आहे तो 7-8 हजाराचा फरक पडतो, म्हणजे वर्षाकाठी एका कर्मचाऱ्याला जवळपास लाख रुपयाचा फटका बसतोय आणि तो लाख रुपयाचा फटका हे कर्मचारी सहन करू शकत नाहीत. काय एकंदरीत तुम्ही कोणत्या विभागात काम करता? वाहक आहेत, सेवक, चालक आहे, नेमकं काय?
मी चालक म्हणून आहे Indapur आगारामध्ये.
किती वर्ष झालं काम करता?
मी 2019 पासून इथे.
बरं, बरं. काय एकंदरीत 2019 पासून आज म्हणजे सेवेत ST 2019 ला आला की त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर 2014 ला आलोय, पण बदली होऊन इथं 2019 ला आलो मी Indapur ला.
किती वर्ष झाली सेवा? बर बर. काय आता एवढ्या दिवसाची सेवा बजावली, काय पोझिशन काय राहिली?
काय सेवा नाही नाही, प्रपंच चालू होत नाही का?
घर चालवणं होतं ST? काय अडचण काय येते?
मुलांचे शिक्षण, घर प्रपंच त्यात भागू शकत नाही ह्या गोष्टी एवढ्या. आज एकावर स्थान पडतो, एका घरात कुटुंबात चार माणसात एक जर प्रमुख असेल, आज STच्या पगारावर तो काहीच करू शकत नाही.
किती मुलं आहेत, कितवीला शिकतात?
एक मुलं कॉलेज, दोन मुलं आहेत, एक मुलगा कॉलेजला, एक दोन्ही मुलं कॉलेजला आहेत, एक 11वीला आणि एक ह्याला आहे, कॉलेज पूर्ण झालंय.
बरं. काय सामना काय करावा लागतो नेमका?
मग आर्थिक गोष्टीला सामना द्यावा लागतो ना प्रत्येक वेळेस. कुठलं काही समजा एखाद्या घरात मोठी घटना घडली किंवा हे झालं तर ते कर्ज काढायचं, त्यातच फेडायचं, बँक लोन, ह्यातनंच माणूस बाहेर उपजार येत नाही.
आता काय ह्याच्यावर सोल्युशन काय मग?
काय आता हे पगार वाढ केल्याशिवाय पर्यायच नाही ना. जर राज्य शासनाप्रमाणे ह्यांनी जर दिलं तर थोडंसं काय सुरळीत लागेल.
तोपर्यंत काय स्टेअरिंगला हात नाही आता कसं?
नाही नाही लागेल.
बरं. किती कर्मचारी तिथं साधारण Indapur बस आगारामध्ये?
साधारणतः 300च्या आसपासचं युनिट आहे Indapur आगाराचं. मुळातच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना ना नफा ना तोटा या तत्वावर प्रवाशांची सेवा करण्यासाठी झालेली आहे. वास्तविक पाहता राज्य सरकारने आपल्या बजेटमध्येच तरतूद करून या महामंडळाला ऊर्जितावस्था आणण्यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणं अपेक्षित असताना राज्य सरकारकडून या गोष्टी केल्या जात नाहीत. आता काही गाड्या यायला लागलीत, त्या गाड्या प्रायव्हेट आहेत. वास्तविक आता कर्मचाऱ्यांचा पगार तुटपुंजा असल्यामुळं त्यांची आर्थिक पूर्ण चणचण होती आणि शासनाने ज्या वेगवेगळ्या सवलती दिली, या सवलती देण्याबद्दल आमचं दुमत नाही. उलट आम्ही शासनाचं आणि प्रवासी जनतेचा मध्यस्थीचा दुवा म्हणून काम करतोय. शासनाने जी सवलती जाहीर केल्या त्या प्रवाशांना पोच करणं ही मध्यस्थी म्हणून आमची भूमिका असताना मुळामध्ये लक्षात घ्या, आम्हाला ज्या उपलब्ध आता RTO नियमाप्रमाणे 44 सीटची गाडी असली तर स्टँडिंग 11 अलाउड आहेत. गाडीमध्ये 90, 100, 110 प्रवासी आहेत. गाड्या पूर्वी 18,000 होत्या, त्यापैकी 13,000 गाड्या महामंडळात राहिलेल्या आहेत.
संख्या घटली, संख्या घटली.
हा, मग एवढ्या जर 5,000 जर गाड्या कमी झाल्यात, तुम्ही सवलतीमुळे प्रवासी संख्या वाढत आहे आणि जे प्रवासी आहेत कोणाचं म्हणजे गर्दीमुळं खूप प्रमाणात मोठा प्रवाशांचाही तोटा होतोय, कर्मचाऱ्यांचाही शारीरिक मानसिक त्रास सहन करण्यामध्ये तोटा होतोय. तर आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे शासनाने वेतन द्यावं, कृती समितीच्या नोटीसीची दखल घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांचा न्याय निवाडा करावा, एवढी विनंती शासनाला.
ज्या काय मागण्या आहेत ते पूर्ण करावे. घर चालवावं तर महिलांनी, पुरुषांचं ते काम नाही. पुरुष फक्त आणू शकतो, पण चालवणं मात्र महिलांवर डिपेंड असतं. आणि महिला कुठेही कमी नाहीत, त्या स्टेअरिंगपासून तिकीट फाडण्यापासून कुटुंब चालवण्यापर्यंत आहेत. काय आज पगार भेटतो आणि त्या पगारात घर चालतं का?
एवढ्याशा पगारात घर चालवणं म्हणजे शक्यच नाही.
किती मिळतो पगार?
साधारण 14-15 हजारापर्यंत.
बरं. कोण कोण असतं घरी?
बेसिक माझे दोन मुली, एक मुलगा, माझे मिस्टर आणि सासूबाई.
मिस्टर काय करतात?
त्यांचं ऑपरेशन झालंय गुडघ्याचं, त्यामुळं दुकानच टाकून दिलेलं आहे त्यांना.
एकटंच सगळं चालवतं?
एकटंच सगळं चालवतं.
काय समस्या येते एवढं सगळं एवढं चालवताना?
सगळं चालवताना आणि त्यातून पण अनेक समस्या असतात सर.
दिवसाला 500 रुपये हातात येतात फक्त. काय नेमक्या समस्या काय येतात?
कारण
500 रुपये म्हणजे मोबाईलचा एक रिचार्ज आहे, 2 मिनिटात जातात आणि तुम्ही तेवढंच कमवता, त्यावर 30 दिवस काढायचे असतात. कसं होतं?
तेवढंच कमवतो आणि तेच दिवस काढायचे. सांगायचं म्हटलं तर सगळेच अडचण. मुलांचा शाळेचा खर्च, त्यातून मोठ्या शाळेत घालू शकत नाही मुलांना आम्ही. आणि प्रत्येक गोष्ट करायची म्हटलं तर सगळं आम्हीच करायचं. आणि काहींच्या म्हणजे कसं नवऱ्यांचे प्रॉब्लेम असले तर आम्ही काय करणार ना. आणि प्रत्येक लेडीजना एवढा येईल एवढ्या पगारात हे करायचं आणि डेपोतून पण एवढं प्रेशर, सगळ्या गोष्टींचं सगळं करायचं.
काय करता मग हे कसं चालवता? कारण गाडा तर हाकावा लागतो, सोडून तर जमत नाही.
चालवतं तसंच. हाकावं लागतो, ते तर करावं लागतं, सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. गाडीमध्ये एवढे प्रवासी, ते लोकांना गाडी एखाद्या स्टॉपवर जर नाही थांबली सर तर लगेच त्या लोकांनी कंप्लेंट करायची आणि इतकी चिडचिड होते.
चिडचिड होते का?
घरी गेलं तर घरच्यांना बोलावंच वाटतं.
तुटपुंजा पगार आणि इकडचं टेन्शन, इकडचं चिडचिड होते.
सगळं भागवायचं, सगळं करायचं. चिडचिड होती. चिडचिड झाली तरी काय करायचं, पर्यायच नाही.
मग काय सोल्युशन काय करता?
सरकार लक्षच देई आणि फक्त ST कर्मचाऱ्यांकडेच लक्ष द्यायला.
काय केलं पाहिजे मग आता?
प्रत्येक गोष्ट करताना एवढं त्यांना सांगितलं, काही केलं तरी काही नाही आहे, तेच चालू आहे, रडगाणं चालूच आहे आमचं. आम्ही आंदोलन करतोय, ते आम्हाला पत्र देतात, जाते, पुढची तारीख पुढची तारीख वारंवार चालूच आहे ते.
इलेक्शन पिरियड आहे, बहुतेक इलेक्शनच्या पिरियडमध्ये महत्वाचे निर्णय शासन करत असतं. तुमचा निर्णय होईल वाटतंय?
इलेक्शनापुरतं तेवढं. आता आम्ही तर लय मोठी आशा बाळगली, सगळे लोक एक झालेत, पण आता काय करणार ना, त्या ज्यावेळेस होईल त्यावेळेसच ना करणार काय.
हा, तुमचं नाव काय आणि तुम्ही किती दिवस झाले STत सेवा करता?
मी ज्योती यादव, 18 वर्ष झालं ST मध्ये वाहक या पदावर काम करते.
काय 18 वर्षात संघर्ष केला, कसा केला? आज 18 वर्षानंतर सुद्धा आंदोलन करण्याची वेळ येते.
हेच दुर्दैव आहे ST वाल्यांचं. प्रत्येकाला प्रत्येक महामंडळात न मागता सर्वस्व सगळं काही मिळतं. सरकार महिलांसाठी महिला सन्मानित त्यांना प्रोटेक्शन असतं, आम्हाला ना प्रोटेक्शन ना पगार. त्याच्यामुळे ST वाल्यांची दुर्दशा सगळ्यात बेकार.
आज 18 वर्ष झाले, किती पगार मिळतो?
हो, आता मला 30,000 रुपये मिळतो पगार. त्यात कर्ज काढलेलं असतं, हातात 15,000 येतो. त्याच्यातनं मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. आमचं राहणीमान
30,000 रुपये हा माफक आहे की कमी पडतो? आणि कमी पडत असेल तर कसा कमी पडतो?
कमी पडतं, मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. आमचं राहणीमान साध्या पद्धतीत करावं लागतंय. बाकीच्यांची तुलना केली तर ST काम करणारा कर्मचारी सगळ्यात निकृष्ट म्हणून बघितलं जातं.
काय वेदना असतात त्याला काम करताना?
अधिकाऱ्यांचं म्हणजे अधिकाऱ्यांचा दबाव असतो. ज्यावेळेस पब्लिक गाडीत येतं त्यावेळेस लेडीजला काय त्रास होतो, त्यावेळेस लेडीज काम करताना समजतं साहेब बघा, त्यावेळेस आमची बाजू कोण मांडून घेत नाही. म्हणजे सरकारनं मला एवढीच विनंती, ज्यावेळेस तुम्ही महिला सन्मान योजना देता त्यांच्यावर तुम्ही अनेक कायदेही करता, पण आमच्यासाठी काय आहे? मग सरकारनी विनंती की तुम्ही, आम्ही पण लाडक्या बहिणी नाही का होऊ शकत तुमच्यासाठी, आम्हालाही मतदानाचा अधिकार आहे, तुम्ही आमच्याकडे का दुर्लक्ष करताय? मग गणपती बाप्पाला एवढीच विनंती आहे की तुम्ही सरकारला सद्बुद्धी द्या आणि एसटीतल्या महिलांना किंवा माझ्या भावांना चांगला पगार वाढू दे, चांगला म्हणजे कमीत कमी बाकीच्यांच्या लेवलला तरी आणून ठेवावं, एवढीच विनंती, बाकी काही नाही.
तर या ST कर्मचाऱ्यांच्या भावना आहेत. गेले 18-18 वर्ष, 20-20 वर्ष हे लोक काम करतायत. सरकार अनेक घोषणा आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करतंय. लाडकी बहीण योजना पण आता सरकारने आणली. विविध पक्षाच्या विविध यात्रा सध्या महाराष्ट्रात सुरू आहेत, परंतु या कर्मचाऱ्यांचे हाल अद्यापही सरकार बघायला तयार नाही आणि तात्काळ सरकारने यावरती ठोस उपाययोजना काढण्याची गरज आहे.